Hey, hi, hello everyone, welcome to Real RJ Rashmi. आजच्या व्लॉगमध्ये मी तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर कालच्या व्लॉगमध्ये जसं तुम्ही पाहिलं की मी आलेले होते शिवशक्ती गणेशोत्सव मंडळ सांगली, 100 फुटी रोड इथं प्रगती कॉलनी जी आहे तर तिथं पैठणीचा खेळ घेण्यासाठी. आणि तिथं गेल्यानंतर सुरुवातीला अजिबात गर्दी नव्हती. मी म्हटलं खेळायला कोण येणार आहे की नाही, त्यामुळे थोडंसं मला जरा टेन्शन आल्यासारखं झालं होतं. पण जशी त्यांची आरती सुरू झाली तर एक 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 जणी यायला सुरुवात झाली आणि भरपूर गर्दी झाली. नावनोंदणीसुद्धा बऱ्यापैकी तिथं झाली आणि मग गेमला सुरुवात करा असं सांगितल्यानंतर गेम्स सुरू झाले. सुरुवातीला काही कॉमन गेम्स मी घेतलेले होते की जेणेकरून त्यामधून मला सिलेक्ट करून बायका फायनलपर्यंत न्यायच्या होत्या आणि खूप मनापासून ह्या सगळ्याजणी खेळत होत्या. आऊट झाल्यानंतर काही म्हणजे अगदी इझिली ओके म्हणून आऊट होत होत्या, पण काही जणी जरा नाराज वगैरे होत होत्या. तर बरेच गेम्स मी घेतलेले होते तिथं आणि गेम्स त्यांना खूप आवडत होते. तुम्ही बघू शकता की पैठणी जिंकण्यासाठी किती अगदी जीवाचा आटापिटा बिचाऱ्या करत आहेत आणि खेळत आहेत अगदी मनापासून. तर मला सुद्धा त्यांची ही धावपळ बघून, पळापळ बघून खूप मजा वाटत होती आणि आजूबाजूला जो प्रेक्षक वर्ग
हा, घ्या. माझ्याकडे बघ, तिकडे काय बघता, इकडे बघा की.
महादेवच्या पिंडीला.
नको बाई, महादेवची पिंड तेवढी नको. ते रुसलेली राधा एक नको आणि भाजी भाजी नको.
तर बघू शकता की कॅटवॉकसुद्धा ह्या खूप एन्जॉय करत होत्या. म्हणजे मी सांगितलेलं होतं की जिचा बेस्ट कॅटवॉक असेल तर तिला डायरेक्ट फिनालेमध्ये एंट्री मिळणार आहे, पण असं काही नव्हतं. पण आपल्याला फिनालेमध्ये एंट्री मिळावी ह्या आशेनं खरं तर खूप सुंदर कॅटवॉक करत होत्या. नंतर ज्या फायनलमध्ये सिलेक्ट झालेल्या होत्या तर त्यांचा छानपैकी असा ग्रुप डान्स घेतलेला होता आणि अर्थातच झिंगाटवरती हा डान्स होता आणि आजूबाजूला जो प्रेक्षक वर्ग होता तर ते सुद्धा डान्स हा एन्जॉय करत होते, चेअरअपसुद्धा करत होते. आणि जेणेकरून आजचा हा जो कार्यक्रम आहे ना तर माझ्यासोबत ह्या सगळ्याजणी एन्जॉय करत होत्या आणि त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद बघून सुद्धा मला इतकं समाधान वाटत होतं की एवढे हे सगळेजण आणि यांच्यासोबत मी हा गेम घेते आहे, हा गेम त्यांना आवडतो आहे आणि यापेक्षा चांगलं समाधान, यापेक्षा बेस्ट सॅटिस्फॅक्शन एखाद्या अँकरला दुसरं नसतंच. त्यामुळं आज मी सुद्धा खूप हॅपी होते, कारण कार्यक्रम जो आहे तर तो एक नंबर झाला अशी पोचपावती मला मिळालेली होती. आणि हा जो आहे तर तो फायनल गेम आहे आणि यानंतर अर्थातच आमच्या ज्या 5 विनर होत्या तर आम्हाला त्या 5 विनर मिळाल्या आणि त्यापैकी तिघींना आकर्षक असं गिफ्ट मिळालेलं होतं आणि दोघींना यापैकी पैठणी मिळालेली होती. ती पैठणी अगदी ओरिजिनल होती बरं का, हे विशेष मला इथे सांगायचं आहे. आणि अर्थातच ह्या सगळ्याजणी ही पैठणी मिळाल्यामुळे ह्या खास करून दोघी जणी ज्या आहेत ना तर त्या खूप खुश होत्या आणि थोड्याच वेळामध्ये प्राईज डिस्ट्रीब्युशन होणार असं त्यांनी सांगितल्यानंतर मग तर त्या जास्तच एक्सायटेड झाल्या होत्या आणि मलासुद्धा पैठणी बघायची होती, त्यामुळे मी सुद्धा खूप एक्सायटेड झालेले होते. आणि बघू शकता तुम्ही की जी पैठणी विनर आहे ही पिंक ड्रेसवाली, तर तिचा मुलगा सारखा तिला त्रास देत होता, पण बिचारी त्याची समजूत काढून परत परत येऊन खेळ जो आहे ना तर तो कंटिन्यू करत होती.
आणि अशा रीतीनं मग प्राईज डिस्ट्रीब्युशन सुरू झालं आणि ही आहे सेकंड नंबरची विनर, तर तिलासुद्धा मस्त अशी पैठणी मिळालेली होती. खूप खुश होती तीसुद्धा. आणि याच्यानंतर आपली जी फर्स्ट विनर आहे तर तिलासुद्धा छान अशी पिंक आणि ग्रीन कलर कॉम्बिनेशनमधली पैठणी मिळालेली होती. त्यांनी त्यांच्या त्यांच्या प्रतिक्रिया ज्या आहेत तर त्या व्यक्त केलेल्या होत्या. <laughs> हिला उखाणा येत नव्हता, त्यामुळे मी तिला उखाणा कानामध्ये सांगत होते. हा उखाणा तिनं घेतलेला होता. त्यामुळे आज इथं प्रगती कॉलनीमध्ये जो खेळ पैठणीचा झाला तर या खेळामध्ये मला तर खूप मज्जा आली. आणि पुढच्या वर्षीसुद्धा मॅडम तुम्ही यायचं या प्रॉमिसवरतीच खरं तर तिथनं मी सगळ्यांची रजा घेतली. एक छानसं गाणंसुद्धा तिथं आग्रहास्तव मी म्हणलेलं होतं. ही आहे आपली फायनल विनर, तिलासुद्धा मस्त अशी पैठणी मिळालेली होती. अर्थात तिच्या घरातले सुद्धा खूप खुश झालेले होते. आणि गाणं म्हटल्यानंतर मग सगळे लोक घरी निघून गेले आणि मी सुद्धा माझं सगळं काम आवरलं आणि मी सुद्धा घरी निघायला जाणार तोपर्यंत मला आठवण झाली की आपला जो मिळालेला बुके आहे तर तो तिथंच विसरलेला आहे. तर पुन्हा तो बुके मी घ्यायला गेले, बुके घेतला आणि घरी आले. पण घरापासून जवळच आजचा हा कार्यक्रम होता, त्यामुळे घरी यायला फारसा काही मला वेळ लागला नाही. चला तर मंडळी, आजचा व्लॉग तुम्ही नक्कीच एन्जॉय केला असेल आणि आजचा व्लॉग तुम्हाला हा आवडलेला असेल तर नक्की कमेंट करा, लाईक करा आणि तुमच्या इथं सुद्धा जर असा छानसा गेम शो तुम्हाला ठेवायचा असेल तर मला नक्की तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तर चला भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या. चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.